ओम नमः शिवाय. अहंकार मनाची शस्त्रक्रिया भाग 5, 20 सप्टेंबर 2024. शिरीष पटवर्धन सविनय सादर. मनाच्या शस्त्रक्रियेमध्ये अहंकार हा प्रमुख आणि माझ्या मते तरी एकमेव अडथळा आहे. यात मी माझे स्वतःचेच उदाहरण देतो. एक माझे सांगलीचे मित्र आहेत चंद्रकांत पोळ म्हणून, ते 1992 सालापासून मला सांगायचे की शिरीष, अय्यंगार गुरुजींच्या योग वर्गाला जात जा, ते फार छान शिकवतात. आणि आमचा अहंकार एवढा थोर की मी त्याला म्हणायचो मनातल्या मनात की मला शीर्षासन येतं, ते मला काय शिकवणार. केवढा मोठा गाढवपणा हा झाला अहंकारामुळे. त्यामुळे मी जवळजवळ 25 वर्ष सरांच्या क्लासला गेलो नाही आणि पांडुरंग कृपेने बुद्धी झाली आणि 2014पासून त्यांच्या क्लासला जायला लागलो. असेच दुसरे उदाहरण माझ्या बाबतीतलंच म्हणजे की संतांकडे, त्यांच्या शिकवणीकडे झालेले अक्षम्य दुर्लक्ष. आणि त्याचं एकमेव कारण माझ्या पुरते तरी की आपण आता MD झालो, स्त्री आरोग्य तज्ज्ञ झालो, एवढे मोठे डॉक्टर झालो, आता आपल्याला दुसरा काय शिकवू शकेल. हा जो अहंकार आहे, हा जो अहंभाव आहे, हा अहंभाव मनाची शस्त्रक्रिये करण्यातला सर्वात मोठा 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 अडथळा आहे. पूर्णविराम. श्रीराम. आणि हा अहंकारच मनाची शिस्त, बुद्धीची शिस्त, चित्ताची शिस्त बिघडवतो आणि शरीरातली जी इम्युनिटी आहे, संप्रेरक शक्ती आहे, प्रतिकार शक्ती आहे, याचा समतोल ढळतो आणि मग जगातले सर्व रोग त्या व्यक्तीला होतात. कॅन्सर हा त्यातलाच एक भाग आहे. तर याबद्दल आपण पुढे विचार करूच. तर मित्रांनो, अहंकार दूर होणे यासाठी पांडुरंग कृपेची अत्यंत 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 गरज आहे. त्याशिवाय हे शक्य नाही. आणि म्हणूनच हेच दान देगा देवा तुझा विसर न व्हावा. पूर्णविराम. श्रीराम. ओम नमः शिवाय. दर गुरुवारी याबाबतचा आणि प्रसन्न बाळंतपण आणि महिला आरोग्याचा विनामूल्य सल्ला दर गुरुवारी पुणे येथे दिला जातो. त्याचा लाभ जरूर घ्या. श्रीराम.